हाय फ्रेंड, माझं नाव रंजना आहे. माझं वय 24 वर्षे आहे. माझा नवरा समीर एका कंपनीमध्ये कामाला जात होता, पण लग्नानंतर एका वर्षाने त्याची कंपनी बंद पडली होती. यामुळे आमचं उपजीविकेचं साधन राहिलं नव्हतं. माझ्या नवऱ्याने यावेळी दुसरीकडे काम शोधलं होतं, पण त्या ठिकाणी खूप कमी पगार होता. त्यामध्ये आमचं भागणार नव्हतं. यामुळे माझ्या नवऱ्याने मला जेवणाची मेस चालवण्याचा सल्ला दिला होता. मलाही वाटलं, चला आता आपण दोन पैसे कमावले पाहिजेत, तरच आपला संसार व्यवस्थित चालेल. म्हणून आम्ही आमच्या जवळील थोडेफार पैसे खर्च करून जेवणाची मेस चालू केली होती. आमच्यासमोरच एक कॉलेज होतं आणि त्या कॉलेजला बाहेरची मुलंही बरीच येत असत. त्यामुळे त्यांना जेवणाची गरज होती. कॉलेजमधल्या कॅन्टीनमधलं जेवण काही मुलांना अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळे ते घरगुती जेवणाकडे आकर्षित होऊ लागले होते आणि आमचा धंदाही जोर धरू लागला होता. यामुळे आमचं आता पहिल्यापेक्षा बरं चाललं होतं. सर्वत्र मला मेसवाल्या बाई म्हणून ओळखलं जात होतं. पण यामध्ये माझ्या नवऱ्याचाही खूप मेहनत होती, कारण रोजचा एवढा मोठा स्वयंपाक करण्यासाठी तेही माझ्या हाताखाली काम करत असत. आमच्याकडे कॉलेजचे बरेच मुलं जेवणासाठी येत असत. एक बाहेरगावचा मुलगा, त्याचं नाव संजय होतं. मी दिसायला सुंदर असल्यामुळे तो सारखा जेवताना माझ्याकडेच पाहायचा आणि स्मित हास्य करून मुद्दाम मला काहीतरी मागायचा. मी जवळ गेले की त्याला खूप बरं वाटायचं. मग तो गालातल्या गालात हसायचा. तो मुद्दाम एकटा येत होता. मित्रासोबत तो येत नसे. त्याची रूम आमच्या घराशेजारीच होती. त्याच्याबरोबर दोन मित्र राहत असत, पण तो नेहमी एकटाच जेवणासाठी यायचा. माझा नवरा स्वयंपाक करून खूप दमायचा. यामुळे त्याच्याकडूनही रात्री माझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती. शिवाय माझा नवरा तब्येतीने खूपच सडपातळ होता आणि तो मुलगा मला पटवण्यासाठी खूपच प्रयत्न करत होता. एक दिवस मेसला सुट्टी होती, तरीही तो आला होता. माझा नवरा गावाला गेला होता, त्यामुळे मी घरामध्ये एकटीच होती. तेव्हा तो आला आणि माझ्याकडे पाहून वेगळेच चाळे करू लागला होता. त्याने त्याचे त्याचे चोळताना पाहून मलाही वाटलं, आज हा नक्की आपल्याला काहीतरी नवीनच. यामुळे मी पटकन आमच्या बेडकडे आले होते. त्यावेळी तो मुलगा माझ्या मागे आला आणि मला खूप निरखून पाहू लागला. डोळ्याने करून तो माझ्याजवळ येऊन बसला होता. थोड्या वेळाने तोही माझ्याजवळ येऊन बसला होता आणि अंगालाही स्पर्श करू लागला होता. यामुळे मी खाली झोपले आणि डोळे झाकून घेतले. त्यानंतर त्याने 2 तास मला खूपच खेळवले होते आणि माझा चांगला उपभोग घेतला होता. त्याला ती माझी सवय झाल्यामुळे रोज संध्याकाळी तो जेवणानंतर यायचा आणि माझा नवरा झोपून गेल्यावर रात्रभर माझा तो उपभोग घ्यायचा. यामुळे मी देखील याचा आनंद घ्यायचे आणि संतुष्ट व्हायचे.